ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. शिवनेरीवर रंगला शिवजन्म सोहळा. शिंदे फडणवीस अजितदादांनी धरली पाळण्याची दोरी. छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. मोठ्या उत्साहात SHIVJAYANTI साजरी केली जात आहे. शिवरायांचे जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरीवर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. शिवाई देवी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा शासकीय अभिषेक जिल्हाधिकारी यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार यांच्या हस्ते शिवरायांचा पाळणा सोहळा संपन्न झाला.
जय जिजाऊ, जय शिवराय. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी भूमीला पुत्र लाभला, अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, लढा वीरा त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लाभले राजांना, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. जिजाऊ मातेने केले संस्कार, स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार. शहाजी राजांचे स्वप्न साकार, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. डोंगर दऱ्यांचा दुर्गम साज, त्याला मावळ्यांची अजोड साथ. स्वराज्य स्थापनेस झाले हो सज्ज, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. तानाजी सूर्याजी येसाजी कंक, हिंदवी स्वराज्य निनादे शंख. शत्रू समस्त झाले निरंक, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. सोबती मावळे चाले शिवराय, त्यांचा पराक्रम वर्णावा काय. राज्याभिषेक झाला हो काय, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो जो जो मराठी वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल नजराणा. राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.